आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025, आमच्या बापूंची तुरी ज्या वेळेस आम्ही 2011-12ला आलतो त्यावेळेस अशा प्रकारची तुरी होती. म्हणून बापू, तुमच्या या कष्टाला, तुम्ही लावलेल्या जे रोपटं आहे त्या रोपट्याला खऱ्या अर्थानं किरण सेठ आणि अश्विनीताई, त्याचबरोबर आमचे सोबती सचिनराव आणि धनंजय यांनी बापूंच्या पाठीमागं या रानाची खरोखर मनापासून निगा केली आहे. <clears throat> संपूर्ण तुरी ही खालच्या बाजूने जर पाहिलं आपण तर कुठंच तण दिसत नाही. एवढा पाऊस होऊन सुद्धा अशा प्रकारची निगा खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. म्हणून बाप्पू, हे सगळं तुमचं श्रेय आहे. असं सुंदर अशा प्रकारचं हे तुरीचा प्लॉट या दोन बंधूंनी बापूंच्या प्रेमाखातर त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हे कष्ट करत आहेत. आणि याच्यातून किती उत्पादन मिळेल हे महत्त्वाचं नसून याच्यातून बाप्पू तुमच्या आत्म्याला नक्कीच शांती लाभल की माझ्या पाठीमागेही आमचे जे कोणी किरण सर असतील, अश्विनीताई असतील, धनंजय असेल आणि सचिन असेल, हे सगळे मनापासून या ठिकाणी कष्ट करतात. ह्या काळ्या मातीतून लक्ष्मी उगवते आणि हे पाहण्यासाठी आज तुम्ही पाहिजे होतात. परंतु असो, या ठिकाणी तुम्ही जरी नसताल तरी बाप्पू हा परिसर खूप पाहण्यासारखा होता ह्या वर्षी. या वर्षी जो अतिवृष्टी पाऊस झाला त्या पावसाचं रुद्ररूप मी आज पाहिलं तर आजही बंधाऱ्याभोवती भीती वाटते. पण तुम्ही असतात ना बाप्पू, तर किमान 2 दिवसाला 3 दिवसाला चक्कर मारली असती, पाणी इथवर आले धनू, असं कर तसं कर, अशा प्रकारची वॉर्निंग तुमच्याकडे होती. तुम्हाला ते ज्ञात असायचं आणि तुम्ही ती वेळोवेळी धनंजयला सावध करायचा. म्हणून तुम्ही आज असते तर आमचा हा वाळुंजकरचा परिवार अजून सुखी पाहायला मिळाला असता. ह्या पावसा पाण्यातून अजून सुखरूप बाहेर पडले असते. पण असो, तरीसुद्धा तुमच्या केलेल्या, तुम्ही उभा केलेल्या या शेतीला, या काळ्या मातीला मी सुद्धा त्रिवार वंदन करतो. आणि या ठिकाणी आमच्या बाप्पूंना हे निसर्गाचं सुंदर रूप नक्कीच आवडणार आहे. असं हे रूप मलाही भारून गेलेलं आहे. 2011-12ला ज्यावेळेस आम्ही बाप्पू आपण होतो त्यावेळेस आलो होतो. अक्षरशः आज तुरी डोक्याच्या वरती गेलेल्या आहेत, म्हणजे हात वरती केल्यानंतर सुद्धा तुरीचा शेंडा लागत नाही, अशा प्रकारची तुरी आहे. आणि याच्यासाठी मात्र बाप्पू भाऊंचंही तेवढंच मोलाचं योगदान आहे. शेळगावचे भाऊ हे या ठिकाणी वेळोवेळी या दोन बंधूंना मदत करतात, सहकार्य करतात, त्यांना मार्गदर्शन करतात. म्हणून ही चांगल्या प्रकारचं तुरीचं उत्पादन ह्या वर्षी नक्कीच निघेल. हा दुसरा प्लॉट आहे तुरीचा, हाही त्याच दर्जाचा आहे. या ठिकाणची तूर जर पाहिली तर अक्षरशः डोक्याच्या वर गेली आहे, म्हणजे हाताला शेवटचा शेंडा लागतोय अशा प्रकारची तूर ही सुद्धा पाहायला मिळते. पण खरंच मनापासून या ठिकाणी मला कौतुक करावंसं वाटतं की ह्या दोन्ही जमिनीमध्ये तुरीचा प्लॉट आणि ऊसाचा प्लॉट या दोन्ही प्लॉटमध्ये मशागत कमालीची केली आहे, म्हणजे मन प्रसन्न करणारं. जर तू घे हातात आता, मी इकडून बोलतो. बघा इथं या ठिकाणी बघा, कॅमेरा इकडे घेऊन या. काय वातावरण आहे मला सांगा ना तुम्ही. या काळ्या मातीमध्ये इतकं प्रसन्नता, इतकी शांतता, एक प्रकारचं ध्यानधारणा करावी. आमचे बाप्पू असते ना, मला म्हणले असते काकडे सर बसा इथं आपण थोडा वेळ ध्यानधारणा करूयात, खूप मस्त वाटतंय, आल्हाददायक वाटतंय, शांत वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या काळ्या मातीची जे प्रेम करतो ना, ह्या काळ्या मातीवर जो जीव ओततो ती काळी माती त्या जीवाच्या 10 पटीने तुमच्यावर प्रेम करते, जीव ओवाळते. अशा प्रकारची ही काळी माती या ठिकाणी जवळ्याची मला पाहायला मिळाली. कुठंच कोणत्याही बाजूला खाली कुठेही डुकून बघा, एक काडीचा तण दिसत नाही. हा वाळलेलं गवत दिसतं या ठिकाणी, वाळलेलं गवत. म्हणजे याच्यावरून समजून घ्यायचं आपण की याची पावसाळ्याच्या पूर्वीच निगा केली धनंजयने आणि याने सचिनने. आणि हे जर केली नसती धनंजय तुम्ही तर आज तुम्हाला ही तूर अशी दिसली नसती, पूर्णपणे वायाला गेलं असतं.
वाया गेली असती पूर्ण,
पण ही दूरदृष्टी तुम्ही कोणाकडून शिकलात?
बाप्पू
बाप्पूकडून शिकलेला आहात. हे तुम्ही जुलै ऑगस्ट मध्येच ह्याची सावधानता बाळगली, पावसाच्या अगोदर ही निगा केली आणि बेड मारलो.
पाऊस यायच्या आधीच मेहनत, बेड मारल्यामुळे
अरे इतकं स्वच्छता, इतकं सुंदर, एवढा भयानक. आता खाली गेलो तुम्ही बांधाऱ्यापाशी गेल्यानंतर विश्वास बसणार नाही की बांधाऱ्यापासून एक अर्ध्या किलोमीटरवर हे रान आहे, तिथं पाहवत नाही अशा प्रकारची जमीन त्या ठिकाणी इतकं तणकाट झालेलं आहे, इतकं वाहून गेलेलं आहे. पण ही बाप्पूंची दूरदृष्टी असल्यामुळं ह्या काळ्या मातीतून खरोखर सोनं आहे, सोन्यासारखी माणसं आहेत. सगळ्या सोन्यासारख्या माणसांना मी धन्यवाद देतो की आम्हाला या ठिकाणी कधीतरी या बाप्पूंच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या पुण्याने आम्हाला ह्या काळ्या मातीत बसायला मिळते. बाप्पू तुम्हाला त्रिवार वंदन.
आणि हा आहे ऊस. मला वाटतं हा 5-6 महिन्याचा झाला असावा.
हा.
बरोबर?
6 महिने झाले.
6 महिन्यामध्ये अत्यंत चांगली वाढ आहे आणि याला किमान आत्ता सध्याला जर पाहिलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 कांड्या या ठिकाणी लागलेल्या आहेत.
एक कांड्या.
हा दोन्ही बाजूचा ऊस पाहिला तर खूपच उत्कृष्ट असा ऊस.
18 ते 20 कांड्या.
18 ते 20 कांड्यावर सध्या त्याची वाढ झालेली आहे. आणि ऊसाची तुरीप्रमाणे तेवढीच मशागत, तेवढीच मेहनत या दोन बंधूंनी घेतलेली आहे. रानाची निगाही खूप चांगली आहे. नाहीतर आज ह्या पावसाळ्यामध्ये आपण पाहतोय की रानात जाणं मुश्किल झालेलं आहे आणि रानातील गवत तर काही विचारायची सोय नाही. परंतु हे दूरदृष्टी होती बाप्पूंकडं आणि म्हणून बाप्पूंच्या विचाराने ह्या दोन बंधूंनी पावसापूर्वीच या दोन्ही तुरीची आणि ऊसाची मशागत वेळीच केल्यामुळं आज या ठिकाणी कुठेही तणकट दिसत नाही. एक चांगल्या प्रकारचा ऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. असं हे क्षेत्र नक्कीच पाहण्यासारखं आहे, आवर्जून भेट देण्यासारखं आहे. मी किरण सर, अश्विनी वहिनी यांना एक आग्रहाची विनंती करतो की तुम्ही आमच्या रानात या. ह्या तुमचं रान जरी असलं तरी बाप्पूंचं म्हणजे आमचंच रान आहे, हे पाहायला नक्की या. या धनंजय आणि सचिनने केलेल्या मेहनतीला सलाम या ठिकाणी करावासा वाटतो की बाप्पूंच्या पाठीमागं अगदी पोटच्या लेकरासारखं ते या शेतीला जपत आहेत. तेव्हा दोन्ही बंधूंचं मी या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की बाप्पूंचे आजही आशीर्वाद तुमच्या मागे आहेत, कधीही तुम्हाला कमी पडणार नाहीत. असंच या काळ्या मातीतून कष्ट करा, सोनं पिकवा आणि या ठिकाणी आपल्या जीवाचं सोनं करा.